महिला आर्थिक विकास मंडळाच्या वतीने पानमंगरूळ येथे वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते.
महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूर मार्गदर्शक नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग विकास प्रकल्प या योजनेअंतर्गत यशस्वी लोकसंचालित साधन केंद्र पानमंगरूळ संस्थेची पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी महादेव मंदिर कार्यालयात सभासदांच्या उपस्थितीत संपन्न झाली. याकरता आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूरचे विभागीय व्यवसाय विकास सल्लागार पुणे विभाग सिद्धाराम मसाळ, जिल्हा समन्वयक अधिकारी पटेल, सहाय्यक जिल्हा समन्वयक अधिकारी टेकाळे, जिल्हा उपजीविका विकास सल्लागार पवार, कृषी अधिकारी चंद्रकांत मंगरुळे, आरोग्य अधिकारी समीर पटेल, महिला व बालकल्याण विकास अंतर्गत वन स्टॉप सखी मंचचे शुभांगी कांबळे, जिल्हा संसाधन प्रतिनिधी अक्कलकोट जिल्हा Solapur P M F M E कृषी विभागीय सोलापूर मुस्तफा इनामदार, यशस्विनी लोकसंख्येचे साधन केंद्राच्या अध्यक्षा पुष्पा कोरे, सचिव सुनीता हब्बू, सविता वाघमारे, ज्योती सुर्वे, गंगाबाई खाडे, विजय गायकवाड, बोरोमा हडपद, महादेवी स्वामी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचं सीआरपी कडून स्वागत करण्यात आलं. दरम्यान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या वार्षिक सर्वसाधारण सभेस सुरुवात करण्यात आली. त्यानंतर बावीस गावांपैकी पंधरा गावातील उत्कृष्ट गटांचा सन्मान करण्यात आला. Ranjana Deshmukh Ahirwadi C R P, Ujjwala Hazare Hodgigaon C R P, Sangeeta Birajdar Achegaon C R P यांचाही ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान जिल्हा संसाधन प्रतिनिधी मुस्तफा इनामदार यांनी P M F M E कृषी विभाग सोलापूर यांच्या विविध योजनांची माहिती दिली आणि मार्गदर्शन केलं. यावेळी अधिकारी चंद्रकांत मंगरुळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. जिल्हा समन्वयक अधिकारी पटेल यांनी अनेक विविध योजनांबद्दल माहिती दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकारिणी मंडळ सहयोगिनी माने यांनी उत्कृष्ट संचालन केलं.